दादा नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही विघ्नहर्ता हॉस्पिटलच्या बाहेर उभे आहात.
हो.
कोणाला ऍडमिट केले?
बादशाला ऍडमिट केलंय. साळा धुळा करगळ.
साळा धुळा करगळ.
करगळ.
वय किती?
वय 36.
36. अजून?
ते बकराचा सांभाळाय.
नाही, त्यांचा मुलगा आहे ना?
संतोष संतोष साळू करगळ.
काय घडलं नेमकं?
नेमकं आता ते काही रानातून येते, ते एकदम लाईटी बिटी जरी तंबू दिला, लाईटी बिटी जरी लावल्या तर
नाही नाही, तुम्हाला पाहुण्यांनी काय सांगितलं असं ना, घटना नेमकी काय घडली?
आता ते काय म्हणले बा, ते वाघ आला आणि ते काय आम्हाला काय हे नाही धरलं. त्याच्यानंतर येळाचं दंबून आल्यावर माणूस झोपणारच आहे ना. हं? याचे दिवसा बिबट्याची भीती आणि रात्रीच्या येळभर दंबून आणि परत रात्रीची भीती.
दिवसा बिबट्याची भीती, बकरं चारायला गेल्यावर संध्याकाळी भीती.
याच्यावर काहीतरी शासनाने दक्षता घेतली पाहिजे, काहीतरी संरक्षणचं हे दिलं पाहिजे मेंढपाळाला.
पण वन खात्याकडून तुम्हाला काय काय वस्तू मिळाल्या?
काहीच मिळालं नाही आतापर्यंत. काय केलं वन खात्याने? जरी पिंजरं लावलं कुठं इथं धरून तिथं नेऊन सोडतात, त्या शेवटी आमच्याकडेच येतात आणि आम्हाला तर मेंढपाळ धंदा करावाच लागतोय. याच्याकरता
तुम्ही कुठले? तुम्ही कुठले? तुमचं गाव कुठलं?
आम्ही कुरुंचे आहेत.
तालुका पारनेर.
पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तुम्हाला कधी कळलं घटना घडल्याचं?
आम्हाला सकाळी कळालंय.
सकाळी कळलं.
हो.
शासनाकडे तुमची काय मागणी आहे?
शासनाने काहीतरी संरक्षण द्यावा बुवा मेंढपाळांना.
आता तुम्हाला तंबू दिलाय,
काहीच दिलेला नाही. तंबून
तंबू दिलेला, बॅटरी
तंबू दिलाय.
बॅट दिलेली आहे का?
बॅटरी दिलेली.
बॅटरी दिलेली आहे.
हा, पुन्हा सर तिथं आहे का अख्खा प्रकाश आहे, शेड होते प्रकाशात सुद्धा येतो.
पर कशात लाईटीच्या इथं येतच ते.
आणि आता जी घटना घडली त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे का? संदर्भात तिथं नेमकं काय घडलं तुम्हाला कोणाला माहिती आहे?
नाही नाही,
भाऊ तुला माहिती आहे?
इतकं काय नाही.
काय माहिती आहे?
ते रात्रीचे आहे का झोपले होते.
आज शनिवारी म्हणजे शुक्रवारी
हा, शुक्रवारी
शुक्रवारी संध्याकाळी
किती वाजण्याच्या सुमारास?
12, 12:30, 1 वाजता.
12:30 1च्या दरम्यान काय झालं?
हा, मग ते बिबट्या घुसला डायरेक्ट बकरात. एक दोन बिबटे.
म्हणजे वाड्यामध्ये घुसला,
हा, दोन बिबटे होते.
वाघुरीत घुसला का?
हा,
वाघूर कशाची होती?
कंपाऊंड आहे, ताराच्या कंपाऊंड आहे.
ताराची
तारेचं कंपाऊंड आहे.
हा,
ताराच्या कंपाऊंड मध्ये शेड मध्ये शिरला.
अरे बापरे,
शेड मध्ये मोठी शेड आहे.
तंबूच नाही, शेड मध्ये शिरला ताराच्या.
पुढे काय झालं?
पुढे डायरेक्ट एक कोकरं घेऊन गेलं, एक गेला बाहेर. हे मग आरडा ओरडा सुरू झाला का ते अण्णा ते गेले पलीकडून हे करायला, वाघाला नाही असं हुसकायला. ते काय आलं, मुलाला धरलं, त्यांच्या मुलाला आहे का वाघाने डायरेक्ट मुलावर.
अगोदर बिबट्याने कोणावर हल्ला केला? मुलावर केला.
हा, झोपला होता.
मुलगा झोपला होता.
मी असं पळत चालले ना, ते आरडा ओरडा झालं, जागे झाले सगळे आणि पळाले इथे एक साईडला.
जागे जाऊन पळत होते.
डायरेक्ट बिबट्याने डायरेक्ट मुलावर हल्ला केला. मग बाप वाचवायला गेला का त्याला सोडवायला गेला, बापाला डायरेक्ट खाली पाडून धरला, हात धरला, वडीत चालवलं होतं डायरेक्ट बिबट्याने.
आता बिबट्या जो मृत्यू झालाय तो कशामुळे?
कुत्र्यांनी चांगलं केलं.
ते कशामुळे माहित नाही ना.
कसं माहिती त्याच्यामध्ये अडकला वगैरे होता.
हा, ताराला आहे का?
कुत्रे आहेत ना फुल शिकारी, म्हणजे त्यांना गालडाला आहे, ते कुत्री फुल शिकारी आहेत. त्याच्यामुळे त्या कुत्र्यांनी यांनी हे केल्यावर पडल्यावर त्या कुत्री जर नसली तर आमचा माणूस त्या त्या ठिकाणी संपवला.
वैभव बलवत्तर आणि कुत्री शिकारी
हा
हा, कुत्र्यामुळं जीवन आज वाचलाय. ते फॉरेस्ट खात्यामुळं नाही, काहीच करू शकत नाही फॉरेस्ट आतापर्यंत, काहीच नाही फक्त.
आणि त्याला रात्राच लागत नाही, दिवसा सुद्धा आहे ना जनावरात ते शिरात्यात.
आणि दिवसा सुद्धा ते जनावर येतातच,
बिबट्या दिवसा येत.
हो.
दिवसा सुद्धा येतात.
तुम्ही बिबट्या पाहिला का?
ते दिवसा बी ऊसातून.
अहो त्यांच्या
हो, कितीतरी वेळा.
हा,
दोन शेळ्या मारल्या पाठीमागं दिवसा.
अरे कुठं एक मेंढरी राहिले, एक मेंढरी एक बोक राहिले, बघ कुठं त्या तात्याच्या
मग त्याचा पंचनामा करायचा ना,
पंचनामा केलता ना.
घरापाशी.
त्याची भरपाई मिळते बरं का.
हा,
चला ठीक आहे, काळजी घ्या.
आपण मला काय म्हणायचं सर, पंचनामा सगळं होतंय, पण शेवटी जीवन गेल्यावर येईल का?
नाही नाही नाही, मेंढराला आता कसं आहे,
मेंढराचं जाऊ द्या, मेंढराचं काय, पण असं जर झालं हो, आता जर ही दुई गेली असली तर काय शेवटी जीवनाचा काय हिशोब होणार आहे?
अहो एका घरी दोन जात होती ना.
मग शासनाने याच्यावर थोडा विचार केला पाहिजे ना.
मुख्य प्राण्यांनी वाचवले त्यांना.
मग तुम्ही शेतामध्ये ज्यावेळेस मुक्काम करताना असं बंदिस्त काही कंपाऊंड करून त्याच्यामध्ये
अहो वाघूर सोडून काहीच करता येत नाही, तिथं काय करणार आहे आता? दररोज इथून उठायचं, दुसऱ्या एक जागेवर जागा असल्यामुळे ठीक आहे ना,
एक जागेवर नसतेत ना.
रोज एकाच्या बांधाला जावं लागतं.
आणि रात्रीचं बंदिस्त केलं तर दिवसा त्यांना सारायच न्यावं लागत.
प्रत्येक जण एक जणाचा चारा असेल ते. आणि आता ऊसाच्या कडेला बकर जाणारच ना.
दिवसा पण भीती आहेच.
हो,
दिवसा भीती म्हणजे दिवसा स्वतः गुस्सा देतच.
कोणत्या टायमाला चालू ते?
अहो, लय भीती, डोळ्यात वात घालूनच माणसाला सुद्धा भीती असते.
गावकरी सुद्धा सांगतील दिवसा सुद्धा आहे ना बकरा 2-3 वेळा दिवसातून घुसात्यात.
काय होतं
आता तुमची मागणी काय आहे? तुमची मागणी
काय तरी फॉरेस्ट खात्याने त्याच्यावर
वन खात्याने बिबट्याचा
बंदोबस्त
शासनाने निर्णय घ्यावा, बंदोबस्त कायमचा करावा, त्याच्यातून मेंढपाळ थोडासा
कायमचा बंदोबस्त करावा.
सुरक्षित राहील.
सुरक्षित राहील. नाही तर हे असंच राहिलं तर मेंढपाळ सुरक्षित राहणार नाही.
अहो
हे इथं लावणार पिंजरा, इथून नेऊन दुसऱ्या गावात सोडणार, दुसऱ्या गावात लावणार, ह्या गावात आणून सोडणार, हे शेवट चालणार आहे.
आता गेल्या वर्षी नाही का तिघ गेल्या वर्षी एक दोन मारले ना आपली मुलं.
आतापर्यंत आहे ना आमच्या लोकांची 4-5 मुलं खाल्लेत.
4-5 मुलं
हो.
हे असं नाही झालं पाहिजे, काहीतरी संरक्षण फॉरेस्ट खात्याने द्यायला पाहिजे,
वन खात्याने काळजी घेतली पाहिजे.
काळजीच घेतली पाहिजे. आता ती इकडून सोडून तिकडे, तिकडं उचलत्या तिकडे सोडित.
आता हे बापल्या दवाखान्यामध्ये आलेत, घरी कोण आहे आता?
आता माग काय होईल आता?
घरी कोण आहे?
काय पाहुणे असते
काय बायकून एक पोर आहे, आता जर संध्याकाळी जर परत जर हे झालं तर काय करणार आहेत ते?
काय होईल?
घाबरून आता जर नजर पडलं तर ते घरची घाबरूनच मरते ना. आता
ते बिबट्या वाड्यावर एक आलता का दोन आलते?
दोन आलते, दोन आले.
दोन आले. एक कुठलं वाटतं बिबट्या घेऊन गेला ना.
एक बकरू घेऊन गेला आणि ह्यो पळालाच नाही.
हे डायरेक्ट फिरला.
डायरेक्ट माणसावर अटॅक केला.
चला ठीक आहे, काळजी घ्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.